बांगलादेशातील हिंदूवर हल्ले करून अमानुष अत्याचार करण्यात येत आहे. हिंदूवर होणारे हल्ले तात्काळ थांबवण्यासाठी केंद्र सरकारने पावले उचलावीत, या मागणीचे निवेदन भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष जटन पाटील, पंचायत राज तालुका अध्यक्ष तुळशीराम बंडाळे, आनंद वैद्य, कुश भागे, संतोष पवार, सोशल मीडियाचे हेमंत देशमुख आदींनी केले आहे. सदरील निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत पंतप्रधानांना दिले आहे. तसेच अर्धापूर येथील वैद्यकीय संघटनेच्या वतीने kolkata येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी या घटनेचा निषेध नोंदवीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी doctor Uttamrao Ingale, doctor M N Malegaon, doctor O T Jade, doctor Prasad Wankhede, doctor Zakir Inamdar, doctor Sharad Sarkha, doctor Shankar Kotekar, doctor Rajesh Raut, doctor Anand Shinde, doctor Vishal Langade, doctor G G Tekale, doctor Rahul Langade, doctor Gajanan Kad, doctor Shashank Aurade, doctor Nitin Hake, doctor Aniruddha Deshmukh, doctor Sunil Sontakke, doctor Pralhad Dakhore, doctor Sanjay Sontakke, doctor Rajesh Jillawar, doctor Prasad Deshmukh, doctor Manoj Jade आदींची उपस्थिती होती. या घटनेच्या निषेधार्थ अर्धापूर शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने बाजारपेठ बंद ठेवून व्यापाऱ्यांनीही या बंदाला मोठा प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.